नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपण पाहतो आहोत की अक्रूर भगवंताला न्यायला गोकुळामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये काय काय विचार येतात ते. अक्रूर मनामध्ये विचार करतोय की ज्यांनी अग्नी, विद्युत आणि सूर्यकिरणाची जी माला आहे त्याच्यासारखं अत्यंत उग्र असं सुदर्शन चक्र जे आहे त्याचा प्रहार करून दैत्यपतीच्या सेनेला नष्ट केलेलं आहे आणि असुरसुंदरी ज्या आहेत त्यांच्या डोळ्यातलं अंजन त्यांनी धुतलं, म्हणजे ते त्या इतक्या रडल्या की त्यांच्या डोळ्यामधलं सगळं शृंगार निघून गेला. ज्यांना एक जलबिंदू केवळ दिल्यानंतर राजा बलीने पृथ्वीतळामध्ये अत्यंत मनोज्ञ भोग आणि एक मन्वंतरापर्यंत देवत्व लाभपूर्वक असं शत्रुविहीन इंद्रपद दिलं होतं भगवंतानी. त्याला वामन अवतारामधलं सांगतायत ते. ते विष्णू भगवान, ते प्रत्यक्ष विष्णू भगवान आहेत. तर माझ्यासारख्या निर्दोषाला सुद्धा कंसाच्या संसर्गात मी असल्यामुळे मला दोषी समजतील का, माझी अवज्ञा करतील का? कारण मी तर जरी किती जरी निर्दोष असलो तरी शेवटी कंसाच्या अधीन होतो, त्यामुळे त्याला असं म्हणायचं आहे त्यांना. माझ्यासारखे जे साधूजनांनी बहिष्कृत मनुष्य आहेत त्याच्या जन्मावरती धिक्कार असो, म्हणजे स्वतःचीच त्यांना लाज वाटली की आपण कंसाबरोबर कसं काय आहोत म्हणून. किंवा संसारामध्ये अशी कोणती वस्तू आहे की ज्या ज्ञानस्वरूप शुद्ध सत्वराशी असणाऱ्या, दोषहीन नित्यप्रकाश रूप असणाऱ्या आणि समस्त प्राणीमात्रांच्या हृदयामध्ये स्थित असलेल्या प्रभूला विदित होणार नाही. म्हणजे त्याला माहीत नाही असं काही नाही आहे ना, असं त्याला म्हणायचं आहे. म्हणून मी त्या ईश्वरांचा ईश्वर, सगळ्यामध्ये प्रथम असणारा, म्हणजे आदी मध्य आणि अंतरहित अशा पुरुषोत्तम भगवानांचा जो विष्णू, भगवान विष्णूंचा जो अवतार आहे श्रीकृष्णाच्या रूपामध्ये, त्याच्याजवळ जाताना अत्यंत भक्ती आणि विनम्र चित्ताने जातो. मग मला पूर्ण आशा आहे की ते माझी कधीही अवज्ञा करणार नाहीत. हे सगळे त्याच्या मनातले विचार आहेत ते. या ठिकाणी हा 17वा अध्याय संपतो. यामध्ये 33 श्लोक आहेत. आता आपण 18वा अध्याय पाहू. यामध्ये भगवंताचं मथुरेला प्रयाण आहे, गोपींना झालेल्या विरहाचं वर्णन आहे आणि अक्रूराचा मोह असे विषयामध्ये आहेत.
श्री पराशर ऋषी सांगतात, हे मैत्रेया, यदुवंशी अक्रूर असा विचार करत होता आणि असं चिंतन करत करत तो गोविंदाच्या जवळ गेला आणि त्याच्या पायावरती त्यांनी मस्तक ठेवलं आणि ते म्हणाले की मी अक्रूर आहे, असं त्यांना त्यांनी प्रणाम केला. मग भगवंतानी पण काय केलं, आपलं ध्वज वज्रपद्मांकित जे कमल होते, करकमल होते, म्हणजे त्याच्या हातावरची जी सामुद्रिक चिन्ह होती ती इथं सांगितली आहेत. तर त्या हाताने त्यांना स्पर्श केला आणि प्रीतीपूर्वक त्यांनी त्याला आपल्याकडे ओढून घेतलं आणि त्याला गाढ आलिंगन दिलं. त्यानंतर अक्रूरांनी यथायोग्य प्रणाम वगैरे सगळे झाल्यानंतर बलराम आणि श्रीकृष्ण अतिशय आनंदित झाले ते आणि त्याला घेऊन आपल्या घरी आले. मग त्यांच्याद्वारा त्यांचा सत्कार वगैरे झाला. अतिथी सत्कार करतो ना आपण पाहुणे घरी आल्यावर, तसं त्यांनी केलं. मग त्यांना भोजनादी वगैरे सगळं दिलं आणि मग अक्रूरांनी संबंध म्हणजे आपण काय आलो तिथे, काय काय कारण आहे वगैरे हे सगळं सांगायला सुरुवात केली. आणि त्याने असं म्हटलं की दुरात्मा दानव जो आहे कंस, त्यांनी आनकदुंदुभी वसुदेव, म्हणजे वसुदेवांचं हे विशेषण आहे ना, तर ते आणि देवी देवकीला कसं रागवले होते ते, आणि ज्या प्रकारे ते दुरात्मा तो कंस आपल्या वडील उग्रसेन यांच्याबरोबर कसा दुर्व्यवहार करत आहे आणि ज्यामुळे साठी त्यांनी अक्रूराला म्हणजे मला वृंदावनाला पाठवलं आहे. भगवान देवकी नंदनांनी हे सगळं वृत्तांत अगदी लक्ष देऊन ऐकला, विस्तारपूर्वक ऐकला आणि मग ते म्हणाला, श्रीकृष्ण म्हणाला, हे दानपते, हे या सगळ्या गोष्टी मला समजलेल्या आहेत. हे महाभाग, या विषयामध्ये जे काही करणं योग्य आहे असं मला वाटतं ते मी करेन. आता तू कंसाला माझ्याकडून तो मेला आहे असं समज आणि याच्यामध्ये दुसरा कसलाही विचार तू करू नकोस. म्हणजे हे नक्की आता की कंस माझ्या हातनं मारला जाणार. माझा दादा बलराम आणि मी दोघंजणं उद्या तुझ्याबरोबर मथुरेला येतो. आमच्याबरोबर दुसरे जे आमचे वरिष्ठ आणि लोक आहेत, म्हणजे जे आमच्यापेक्षा मोठे आहेत वयानी, वडील लोक आहेत, ते सगळे गोपसुद्धा पुष्कळ असा उपहार घेऊन आमच्याबरोबर येतील. हे वीर, रात्री आता इथे आपण सुखपूर्वक निद्रा घ्या, विश्रांती घ्या, कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. म्हणजे 3 रात्रीच्या आतच मी कंसाला त्याच्या अनुचरांसह मारून टाकेन.
मग पराशर ऋषी म्हणतात, त्यानंतर अक्रूर, श्रीकृष्ण आणि बलराम संपूर्ण गोपांची आज्ञा कंसाची गोपांना त्यांनी ऐकवली आणि नंदगोपाच्या घरी ते झोपले. दुसऱ्या दिवशी निर्मल प्रभातकाळ झाली. महातेजस्वी राम आणि कृष्णाने सगळं आवरलं आपलं प्रातःकर्म आणि अक्रूराच्या बरोबर मथुरेला जाण्याची तयारी ते करायला लागले. मग ते तसं पाहिल्यानंतर गोपी काय शांत बसणार आहेत का? त्यांच्या डोळ्यामध्ये खूप अश्रू आले, त्या रडायला लागल्या. ते इतके दुःखी झाल्या की हातातनं त्यांच्या बांगड्या गळून पडल्या. म्हणजे लगेच एवढं त्यांना त्रास व्हायला लागला. दुःखार्त झाल्या, दीर्घ निश्वास सोडायला लागल्या आणि परस्पर असं म्हणायला लागल्या की मथुरापुरी गेल्यानंतर कृष्ण परत गोकुळात येणार आहे का गं? कारण इथं तर आल्यानंतर आपल्याला भेटतील का परत? कारण आम्ही तर असं ऐकलं आहे की ज्या नगर नारी आहेत त्या आपल्यापेक्षा खूपच हावभाव करण्यामध्ये चतुर आहेत. तेव्हा त्यांचं मधुर असं आलापरूप जे मध आहे त्याचं पान करत श्रीकृष्ण आपल्याला विसरणार तर नाही ना? नगरातल्या हुशार स्त्रिया आहेत त्या विलासयुक्त वचनांनी त्याला मुग्ध करतील आणि त्याचं रसपान करण्यामध्ये तो आसक्त होऊन जाईल आणि मग ह्याचं चित्त आमच्यासारख्या गावाकडच्या गोपींच्याकडे जाईल का तरी? म्हणजे आम्ही त्याला मग आवडायला लागू का नाही? का त्याला त्या नागरी स्त्रियाच आवडतील? तेव्हा आज निर्दयी दुरात्मा विधाता जो आहे, म्हणजे विधात्याने आमच्या नशिबी काय हे लिहिलं आहे की वज्रासारखं हे आमच्यावरती संकट आलं आहे आणि व्रजातल्या म्हणजे आमच्या गोकुळातल्या आमचा जो काही सर्वस्व स्वरूप असा श्रीहरी आहे त्याला आमच्याकडून हरण करून घेत आहेत आणि आमच्या गोपनारींच्यावरती खूप मोठा आघात केला आहे या दैवाने, म्हणजे दैवाला दोष देत आहेत त्या. तेव्हा नगरातल्या ज्या नारी आहेत त्या भावपूर्ण आणि हसत हसत असं त्याला लुभावणारं काहीतरी बोलतील. विलास ललित गती आणि कटाक्षपूर्ण असं ते असणाऱ्या असा जो स्वभाव आहे त्यांचा, तर त्यांनी ते जास्तच म्हणजे आता श्रीकृष्णाला पाहिल्यावरती तर आणखीनच त्या नखरे करतील पुष्कळशे आणि त्यांचं जे विलासबंधन आहे त्याला ते ते बांधून घेतील आणि मग आमच्यासारख्या गावाकडच्या मुलींना, गोपींना तो कसं येईल आमच्याकडे परत? तेव्हा आम्ही काहीतरी युक्ती केली तरी तो येईल का? पहा पहा.
हा क्रूर आणि निर्दयी अक्रूर कसं त्याला गोड बोलून त्याच्या ताब्यात घेतोय, त्याला आपल्यापासून म्हणजे कसं दूर करायला पाहतोय आणि त्याच्या त्या बहकाव्यात येऊन तो कृष्ण रथावर चढून मथुरेला निघाला सुद्धा. पहा पहा कसं झालं हे. तेव्हा हा नृशंस अक्रूर, कारण त्यांना राग येतो ना अक्रूराचा, त्यामुळे ते त्याला अशा प्रकारे बोलतात. तेव्हा हा नृशंस अक्रूर आहे, ज्या त्यांनी तो आम्ही कृष्णावर एवढं प्रेम करणारे जे लोक आहोत, आमचा जो अनुराग आहे तो त्या आमच्या हृदयाचा भाव त्याला थोडा तरी समजेल का? कसा तो निर्दयी आहे पहा. जो अशा प्रकारे आमच्या डोळ्यांचा आनंदवर्धन करणारा नंदनंदन आहे, त्याला कुठेतरी आणखी दुसरीकडे घेऊन चाललाय. पहा, हा अतिशय निष्ठुर असं गोविंदसुद्धा बलरामाबरोबर कसं त्याच्याबरोबर चढलाय रथावर आणि निघालाय बघा. अरे याला कोणीतरी थांबवा, याला कोणीतरी थांबवा. आपण इथे थांबू. आपण 21व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.